उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खामगावात. जय जगदंबा वेद विद्यालयाचे उद्या भूमिपूजन सोहळा. मुख्यमंत्री शिंदे व परमपूज्य स्वामी गोविंद देव गिरीजी यांची प्रमुख उपस्थिती. श्री महर्षी वेद व्यास प्रतिष्ठान आळंदी अंतर्गत घाटपुरी खामगाव येथील जय जगदंबा वेद विद्यालयाच्या नूतन वास्तूचा भूमिपूजन सोहळा 3 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत आयोजित केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राम जन्मभूमी अयोध्या कोषाध्यक्ष तसेच मथुरा जन्मभूमीचे उपाध्यक्ष परमपूज्य श्री स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. तर श्रीधर महाराज वारकरी भवन चोपडे यांचा मळा घाटपुरी रोड येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी ज्योतिष, वास्तू व आध्यात्मिक सल्लागार संदीप नेने, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार आकाशदादा फुंडकर, राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जय जगदंबा वेद विद्यालयाचे अध्यक्ष पंकज यांनी केलं आहे. यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमानंतर जगदंबा संस्थान घाटपुरी येथे नवरात्र उत्सवानिमित्त सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास घटस्थापना होणार आहे. या निमित्ताने मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून भक्तांच्या सोयीसाठी दर्शन बारीची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. नवरात्री दरम्यान दररोज पहाटे 4 वाजेपासून भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले राहणार आहे. घाटपुरी येथील जगदंबा मातेवर भाविकांची अपार श्रद्धा असल्यामुळे नवरात्र उत्सवात भाविकांची अहोरात्र दर्शनासाठी गर्दी होत असते. त्यामुळे नवरात्र दरम्यान घाटपुरी येथे यात्रेचे स्वरूप प्राप्त होते.
जय श्री कृष्ण. मी पंकज केला, अध्यक्ष, जय जगदंबा वेद विद्यालय, खामगाव. उद्या CM साहेबांच्या हस्ते नवीन वास्तू म्हणजे नवीन भूमिपूजनचा सोहळा संपन्न होत आहे. त्यांच्यासोबत आमचे गुरुवर्य गुरुदेव स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज पण असणार आहेत. सोबत प्रतापराव जाधव साहेब आहेत, संदीपजी नेने साहेब आहेत, आकाशदादा फुंडकर आहेत, कृष्णप्रकाशजी आहेत. हे सर्व पाहुणे उद्याच्या कार्यक्रमाला येणार आहेत. सर्वप्रथम आल्यानंतर उद्या आपला देवीचा पहिला दिवस आहे नवरात्रीचा. सर्वप्रथम इथे दर्शन घेणार. मा जगदंबाचे दर्शन घेतल्यानंतर बाजूलाच भूमिपूजन सोहळा आहे जय जगदंबा वेद विद्यालयाचा. तो सोहळा आटोपल्यानंतर जो बाजूला चोपडेचा मळा आहे तिथे सभा संपन्न होणार आहे.
काय आवाहन करसान नागरिकांना? नागरिकांना काय आवाहन करसान?
नागरिकांना आव्हान आहे की बाई, हे जे नवीन वेद विद्यालय होत आहे त्याचा प्रचार आणि प्रसार जे आहे ते वेदासाठी करत आहेत गुरुजी, त्याच्याने सहकार्य करावं तन मन धनानी आणि उद्याच्या कार्यक्रमाला सर्वांनी यावं.
मी व्यवस्थापक पुरुषोत्तम भट्ट, जगदंबा संस्थान घाटपुरी येथं काम करतो. <clears throat> 3 तारखेपासून नवरात्र उत्सव चालू होत आहे. 11 तारखेपर्यंत राहील. त्यामध्ये लोक दर्शनाकरता दूरदूरचे येतात. देवी ही भक्ताला पावणारी आहे. लहान मुलाकरता खेळणे वगैरे सर्व अशी जत्रा टाईप जत्रा भरते. बाजूला वेद विद्यालय आहे, तिथं मुलं शिकतात. <clears throat> भाविक लोक देवीला भंडारे कबूल करतात, त्यामुळे भंडारे पण होतात. देवीचं मंगल कार्यालयसुद्धा आहे, तिथं लग्न कार्य वगैरे होतात. <clears throat> तशी देवी ही भक्ताला पावणारी आहे. हे काळ्या पाषाणाची आहे <clears throat> आणि सर्व हे जागतिक असून भक्त दूरदूरून बंबई, दिल्ली, अकोला, अमरावती, नागपूर, महाराष्ट्रातून पुष्कळ ठिकाणून लोक दर्शनाकरता येतात. तसेच भक्तांनी येताना आपले दागदागिने सर्व सांभाळून, गर्दी असल्यामुळे त्यांनी सांभाळून यावे, हे आमची विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.